संवर्धन संस्था, आळंदी, जिल्हा पुणे यांच्यातर्फे संस्कृत श्लोक स्पष्ट उच्चार व अर्थ स्पष्टीकरण अशी स्पर्धा मे दोन हजार चोवीसमध्ये घेतली गेली होती. या स्पर्धेत पंचम गट यातून अनुराधाताई साठे यांनी भाग घेतला. या स्पर्धेत अनुराधाताई साठे यांना प्रथम पारितोषिक मिळाले आहे. ते अनघाताई प्रदान करीत आहेत. जोरात.
मैं कुमारी शोभना रामचंद्रन, मुझे संस्कृत संस्कृति संवर्धन के पंचम गट से द्वितीय पारितोषिक प्राप्त हुआ है. मैं संस्कृत संस्कृति संवर्धन के आदिनाथ सातपुते सर को धन्यवाद देती हूँ और यह पार्सल जो मुझे प्राप्त हुआ है यह मैं आपको अभी खोल कर दिखाऊंगी. इस पार्सल को मैं, यह पारितोषिक, यह इनाम को मैं अपने सद्गुरु सिद्धारूढ़ स्वामी जी और सद्गुरु डॉक्टर शिवकुमार स्वामी जी के चरणों में रखकर इसको मैं स्वीकार करूंगी. सर्टिफिकेट प्राप्त हुआ है और इसमें कैश प्राइज भी दिया हुआ है. एक संस्कृत की किताब मुझे प्राप्त हुई है और इसके साथ मुझे यह मेडल भी मिला है. ये सब कुछ मैं अपने सद्गुरु के चरणों में रखकर इसको स्वीकार करती हूँ और ये सर्टिफिकेट भी आपको दिखा रही हूँ. मैं सर को बहुत धन्यवाद देती हूँ और मंगल कामना करती हूँ कि संस्कृत संस्कृति संवर्धन बहुत लोगों तक पहुँचे और अनेक लोगों को इसका लाभ प्राप्त हो, इतनी इच्छा प्रकट करके मैं यहीं पर रुकती हूँ.
नमस्कार, मी सौ अवंतिका कानडे, ठाणे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस यामध्ये मी पंचम गटातून माझा सहभाग नोंदवला होता आणि ह्या स्पर्धेमध्ये मला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं आहे. यासाठी मी प्रथमतः माननीय श्री आदिनाथ सातपुते सर यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी या सहभागाची संधी मला दिली. त्यानंतर मी माझ्या परीक्षकांची आभारी आहे की त्यांना माझा व्हिडिओ बक्षीसपात्र वाटला.
हे तृतीय पारितोषिक जे आहे ते अशा स्वरूपात मला प्राप्त झालं आहे की एक मेडल त्यासाठी मला मिळालं आहे, काही रोख रक्कम मला मिळालेली आहे, कवी कोपकलापहा ही संस्कृत पुस्तिका मला त्यासाठी प्राप्त झालेली आहे आणि माझ्या सहभागाचं आणि मला मिळालेल्या तृतीय क्रमांकाच्या पारितोषिकाचं अशी दोन प्रमाणपत्र मला प्राप्त झालेली आहेत. याशिवाय काही रोख रकमेचं एन्व्हलप मला मिळालेलं आहे. पुनश्च एकदा धन्यवाद, आयोजकांचे आभार आणि प्रत्येक वर्षी ह्या स्पर्धेमध्ये मी भाग घेत राहीन अशी इच्छा व्यक्त करते आणि थांबते. मेडल मी परिधान करीत आहे, तृतीय क्रमांकाचं मेडल. धन्यवाद.